दहावी नंतर सायन्स निवडावं, कॉमर्स निवडावं की आर्ट्स निवडावं, याचा निर्णय पालकांनी किंवा मुलांनी कसा घेतला पाहिजे?
एक मी साधं एक तत्व याच्यात सांगतो की एल सी एच हा एक मुद्दा लक्षात ठेवा. एल म्हणजे लायकिंग, अमुक एका क्षेत्राबद्दल लायकिंग असेल तर ते आपण घ्यावं. सी म्हणजे कन्फ्युजन आणि एच म्हणजे हेट्रेड. एच फॉर हेट्रेड म्हणजे ज्या गोष्टीबद्दल प्रचंड तिडीक आहे, राग आहे, ते घेऊ नये. आणि आत्ता जर तुला असं वाटतं की मला हे आवडत नाही तर त्याच्यात जाण्याची काही गरज नाही. मग ते सायन्स, कॉमर्स, आर्ट्सला लावू शकता आपण. आता इथं आपण सायन्सबद्दल ते ताडून पाहू. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला सायन्सला जावं का नाही याच्याबद्दल कन्फ्युजन आहे. या केसमध्ये माझं उत्तर आहे, जर मार्केटमध्ये जर ते चालू असेल, म्हणजे उदाहरणार्थ Engineering मार्केटमध्ये चालू असेल, आजच्या Engineering मध्ये कम्प्युटरबद्दल सुद्धा मार्केटमध्ये चालू आहे, पण तुझं कन्फ्युजन आहे, या केसमध्ये घ्यायला हरकत नाही. म्हणजे दहावीच्या मुलांनी अकरावी सायन्स घ्यायला हरकत नाही, बारावीनंतर Engineering ला जायला हरकत नाही. जर कन्फ्युजन असेल, लायकिंग असेल तर उत्तमच, हेट्रेड असेल तर जाऊ नये. कन्फ्युजनचा मुद्दा असा आहे की कन्फ्युजन आहे आणि मार्केटमध्ये चाललंय, अनेकांनी घेतलंय, यश मिळताना दिसतंय, घेऊन टाकतो. तुला माहीत नसेल, आता कदाचित यश मिळू शकेल, त्या अर्थाने असा निर्णय घ्यावा.